इथे जमलेल्या माझ्या बहादूर शेतकऱ्यांनो, मी बहादूर याच्यासाठी म्हणायलो की परभणी जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याची संख्या जर विचार जर केली तर 90% आहे आणि त्याच्यामध्ये फक्त नितीन शेठ तेवढेच बहादूर आहे. आपल्या शेतामध्ये पाणी गेलं तरी आपला शेतकरी शांत. पाणी पाजच करू नका, राहू द्या आता तसंच.
पाणी त्यांना राहू द्या.
पण वाघासारखं जगा, शेंड्यासारखं राहू नका. शेतकऱ्यानं ही लढाई हातात घेतली, तिथं पक्षाचा लोगो काम नाही ठेवला. विरोधी पक्षानं मोर्चा काढला असता तर सत्ताधारी म्हणले असे राजकारण करायले. तुमचा बाप शेतकरी, तुमचा पंजा शेतकरी, तुमचा आजा शेतकरी आणि आपण स्वतः शेतकऱ्याचे लेकर आहोत, म्हणून ही लढाई आपल्याला आपल्या हातात घ्यायची. मित्र, पल्ला खूप मोठा आहे. त्या फडणवीसनं त्याला टाळ वाजिता येत आहे का मृदुंग वाजिता येत आहे मला माहित नाही, पण 15 वर्षाखाली त्याने ना गळ्यामध्ये टाळ घातला होता आणि मोर्चा काढला होता आणि म्हणाला होता की कापसाला 15,000 रुपये भाव, सोयाबीनला 10,000 रुपये भाव द्या, मिळालाच पाहिजे. आमचं सरकार येऊ द्या. ओला दुष्काळ पडला होता तो तेच फडणवीस सरकार म्हटलं होतं की मला माझ्या शेतकऱ्याला हेक्टरी 50,000 रुपये मदत द्या, ती पिकाची द्या आणि जमीन खरडून गेली त्याची मदत वेगळी द्या. कोण म्हटलं होतं? फडणवीस. तुम्हाला सगळ्याला विनंती आहे, सगळ्या आमदाराला विनंती आहे, परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्र्याला पण विनंती आहे, त्या फडणवीसला सांगा रे बाप्पा, तो मुख्यमंत्री झाला रे, अजून तो विरोधी पक्षनेता नाही. हे शब्द पाहिले होते ते. आमची मागणी रास्त आहे, आम्हाला काही नको. शेतकरी खूप शांत आहे, खूप शांत आहे. शेतात पाणी गेलं बोलत नाही, घरात पाणी गेलं बोलत नाही, कर्जमाफी झाली नाही बोलत नाही, कोणी काय म्हटलं बोलत नाही. न बोलता कासरा घेतय, लिंबाचं झाड बघतय आणि त्या झाडाला फाशी घेतय, हे आम्ही डोळ्यानं पाहिले. आज आमच्या कितीतरी भावानं आत्महत्या केल्या. मी तर म्हणतो फडणवीस सरकारवर 302चा गुन्हा दाखल व्हायलाच पाहिजे. अहो, खून करणारा जेवढा धोकादायक असतो, जेवढा गुन्हेगार असतो, त्याला तिला साथ देणारे पण तेवढे धोकादायक आहेत. त्याचे दोन चंगू मंजू उपमुख्यमंत्री. मी म्हणतो सरकार बाहेर आहे, त्याला आपला आवाज ऐकू येईना. सरकार आंधळे की त्याला ना आपल्या वेदना समजनात आणि सरकार मुक आहे, ते काहीच बोलणं झालं. मित्र हो, मी माझ्या भावना थोड्या शब्दामध्ये यांना सांगायचा प्रयत्न केला. जाता जाता एवढंच म्हणतो, घर बी होतं मातीचं, शेतामध्ये बी होती माती. घर बी होतं मातीचं, शेतामध्ये बी होती माती, आणि मातीवर केली माया म्हणून झाली आमची माती. ही माती वाचवायची असेल, शेतकरी जर जगवायचा असेल तर त्याच्या मागण्या मान्य करा. शेतकरी जगला तर देश टिकेल आणि देश टिकला तर तुम्ही आम्ही राहतो. राजकारण तुमचं तुम्हाला लखलाभ. आमच्या मागण्या मान्य करा, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.